प्रत्येकाचा काळ असतो. याही जिल्ह्यामध्ये काही काहींची मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या गोष्टी चालल्या. इथं आमची भगिनी उज्ज्वला तिथे बसलेल्या आहेत, त्यांच्यावर एक कशा प्रकारचा प्रसंग आला तुम्ही बघितला. लोकशाही आहे. उद्याच्याला अजित पवार बारामतीत उभा असेल आणि तुमच्यापैकी कोणाला तिथं उभं राहायचं असेल, उभं राहता येतं. दमदाटी करून नाही बाबा तर चालत. घटना, कायदा आणि संविधान हे सगळ्यांच्या करता सारखं आहे. त्याच्यामध्ये उजवं डावं करून त्या ठिकाणी चालत नाही. आज समाजामध्ये काही माणसं अक्षरशः विकृती असल्यासारखं वागतात, हेही आपण ओळखलं पाहिजे. दमदाटी घेऊन, कायदा हातात घेऊन कुठंही कुणाचंही भलं झालं नाही आजपर्यंत. बघा, प्रत्येकाची उदाहरणं द्या, कधी ना कधी तो फुगा फुटलाय आणि नंतर त्यांची वाट लागलेली आहे. ते फार काळ टिकत नसतं. लोक शांतपणे बघत असतात. योग्य वेळ आली, योग्य संधी आली की योग्य ठिकाणी बटन दाबण्याचं काम लोक करतात आणि मस्ती असणाऱ्या लोकांना अशा पद्धतीने खड्यासारखं बाजूला टाकतात. हे महाराष्ट्रामध्ये बघितलं गेलं. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, शेवटी लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. आम्ही काही तिथं सत्तेची ऊब घेण्याच्या करता गेलोय? अरे, सत्तेचा वापर हा विकास कामाला कसा होईल याबद्दलचा प्रयत्न हा माझा स्वतःचा त्या ठिकाणी चाललेला आहे. आणि सगळीकडं हे जे काही दमदाटी वगैरे आहे त्याच्याबद्दल मला एकच आठवतं, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी असतात. हे साधं गणित, त्याच्यावर फार कोणी कुणाला शहाणं समजू नये. कोणी आरे केले तर दुसऱ्याला कारे पण करता येतं. आरेला कारे करण्याची धमक आणि ताकद ही आपल्यात असली पाहिजे. पण हे करताना आपल्याकडनं कुठं चूक होता कामा नये. आपण कुठं कायदा मोडता कामा नये. संविधानाने जे आपल्याला घालून दिलेलं आहे ते कुठं चूक होऊन देता कामा नये. या पद्धतीनं मित्रांनो, आपण सगळेजण मिळून कामं करूया.